तारे तारका नावाचा शो केला, की वीस हिरो आणि वीस हिरोईन मराठीतले.
हं, हं. हं.
म्हणजे मराठी इंडस्ट्रीला पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झाल्याच्या निमित्तानं आम्ही तो शो केला होता.
हं, हं. हं.
सगळे इंडस्ट्रीतले कलाकार तिथे परफॉर्म करायला होते. म्हणजे अक्षरशः निळूभाऊंपासून सगळे, कुलदीप पवार सगळेच, रती अग्निहोत्रींनी पण त्याच्यामध्ये अ, हे केलं होतं सगळे.
ओके. ओ.
आणि त्याच वेळेस मी अ, वर्षाजींच्या अपोझिट म्हणून मी त्यांच्याबरोबर काम केलेल्या एका महानटाला विचारलं, तर तो म्हणाला, "नाही, मी केलं तर माझ्या बायकोच्या बरोबरच परफॉर्म करणार.
हं. हं, हं.
मी अ, वर्षा उसगावकरांबरोबर करणार नाही वगैरे.
हं, हं, हं.
आणि अ, केलं तर मला ते मानधन." म्हटलं काय? तर तेव्हा त्यांनी पाच लाख सांगितले.
किती वर्षापूर्वीची गोष्ट ही साधारण?
दोन हजार सात.
ओ.
तर दोन हजार सात मध्ये पाच लाख म्हणजे काय झाले प्रणाली?
हो, मोठी किंमत झाली.
हां, आणि ही इंडस्ट्रीसाठी करत होतो ना आम्ही. सगळे इंडस्ट्रीतले कलाकार एकत्र येत होते. कोणी पैसे वगैरे काही नाही. महेश तू करतोय ना, चल आम्ही आहोत सपोर्टला, कर करूयात.
हं.
आणि ह्या प्रत्येकाला मी अक्षरशः प्रणाली पाच हजार दिलेले पॉकेट मनी म्हणून. पण कोणीही काही म्हटलं नाही. पण त्या महानटाने की ज्याला इंडस्ट्री ऑलराऊंडर नट अ, समजलं जातं, त्यांनी मला ही अट घातली. एक तर केलं तर आणि मला वाटत होतं की वर्षा उसगावकरांचं आणि त्यांच्या फ- बरोबर त्यांनी फिल्म केलेली की ती जोडी आली तर ब बरं होईल.
केलेले आहेत. हो, हो. बरोबर.
तर त्यांनी अट घ- घातली की त्यांच्याबरोबर करणार नाही, केलं तर माझ्या बायकोबरोबर डान्स करणार आणि त्यासाठी पाच लाख. मग मी म्हटलं, बाबा तुम्ही मोठे तुमच्या घ- घरी, हे बाकी सगळे इंडस्ट्रीतले हे एकत्र आले, सगळे होते, सुबोध, स्वप्नील, अ, ब- भरत वगैरे सगळे.
हो, हो. तो कार्यक्रम पाहिला. हो.
म्हणजे असा परत सोहळा माझ्या हातनंही होणार नाही असा तो शो झाला होता.
बरोबर. छान झालेला. हं.
आणि त्याला तेव्हा मग ज- जयाप्रदांना मी बोलवलं होतं, तेव्हा त्या खासदार होत्या आणि त्या आलेल्या तेव्हा मग त्या कार्यक्रमाला स्टेजवर सगळ्यांचं त्यांनी कौतुक केलं.
हो. हो.
निळूभाऊंनाही त्या खूप वर्षानंतर भेटल्या.
हं, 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 हं.
तो म्हणजे दिव्य सोहळा होता तो.
बरोबर. मी जसं म्हटलं तसं, की आम्हाला काही किस्से ऐकायचे, जे आम्हाला पडद्यामागचे किस्से मी म्हटलं मगाशी.
हं.
गाव तसं चांगलं या सिनेमाच्या निमित्ताने तुमच्या अ, सेटवर आम्ही ही बातमी झाली होती.
हं.
म्हणजे ही बातमी आजही सर्च मारली की पटकन वरती येते, की अ, आपले ज्येष्ठ दिवंगत अभिनेते sadashivamrapurkar यांचं आणि siddharthjadhavचं काही फारसं चांगलं नव्हतं किंवा काही खटकलेलं, खटके उडालेले, जे तुम्ही नंतर समजावलेलं आणि ते सॉर्ट आउट केलेलं.
हं. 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 हं.
ते नेमकं काय घडलं होतं त्या ह्याच्यावर?
नाही, काय व्हायचं, एक तर ते स्क्रिप्ट ना अ, अ, दमा मिरासदार मोठे लेखक मराठी, त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून ते लिहिलेलं.
हो. हं. हं.
आणि स्क्रिप्ट आधीच सगळ्यांना दिलं होतं कलाकारांना, त्यामुळं त्याच्यामध्ये ना ॲडिशनल घ्यायची काही गरजच नव नव्हती त्या याच्यामध्ये.
हं, हं.
आणि काय व्हायचं, कुठेतरी सिद्धार्थ अ, म्हणजे असा आर्टिस्ट की त्या पॉवर हाऊस म्हणतो ना आपण त्याला, सांगावं लागायचं की एनर्जी इतकी त्याची एनर्जी आहे.
<chuckles> एनर्जेटिक. हं.
आणि त्याच्या एनर्जीमुळे काय अ, व्हायचं की शूट करतानाही तो लाफ्टर यायचा तो. आणि कुठेतरी यांना ते इन्सिक्युरिटी झाल्यासारखं हे व्हायचं.
हं. ओके.
आणि मग हे काय करायला लागले की स्क्रिप्टच्या बाहेरची वाक्य घ्यायला लागले.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं मग त्यांनी वाक्य घेतलं त्याला अ, रिएक्ट करणं ह्याला गरजेचंच आहे ना हे.
बरोबर, बरोबर. हं.
नाहीतर मग त्याच्यात ते राहणार नाही बाप आणि मुलाचं हे. त्यामुळे ते इतकं वाढत चाललं होतं की नंतर मी म्हटलं की जे स्क्रिप्टमध्ये आहे तेच हे करायचं.
हं.
आणि मग त्यांना ते कुठेतरी ती इन्सिक्युरिटी असल्यासारखं हे झालं आणि मग त्यांचं तिथं हे व्हायचं की तो दिसला की समोर ते हे व्हायचे आणि मला म्हणायचे, "काय ह्याला अभिनय म्हणतात का? ह्याला हे म्हणतात का?" असं त्यांचं ते सुरू झालं होतं ते.
हं, हं, हं.
मग मी माझ्या पद्धतीनं हे केलं. माझे आणि त्यांचे खटके हे केले केले. नंतर तर मी त्यांना म्हटलं की "बाबा, आपण नाही काम केलं तरी चालेल." कारण का मला एकतर असं ते माणूस घाणे ॲक्टर, मी म्हणजे हिंदीत काम करून आलोय, कुठे मग मी माझ्या बाजूला एकटं बसणार, असं मला अजिबात आवडत नाही.
हं.
कारण का माझ्या सेटवर नेहमी घरगुती हसत-खेळत वातावरण असतं. जे निळूभाऊ असताना आम्ही सगळं एकत्र आहे.
बरोबर. हं, हं, हं.
पण मग नंतर त्यांनाही हे केल्यानंतर त्यांनाही ते पटलं आणि मग सगळं सॉर्ट आउट झालं आणि नंतर काय आमची अ, चांगली ओळखही झाली नंतर. माझ्या एका कार्यक्रमाला पण आले होते अ, अमरापूरकर जी अ, पुण्यामध्ये.
सदाशिव. हां. हां, हां.
म्हणजे इव्हन त्यांचा मी सत्कार केला आशा भोसलेंच्या हस्ते पुण्यामध्ये वगैरे.
बरोबर. पण इथे कुठेतरी सिद्धार्थला असं वाटायचं का, की आपण नवखे आहोत त्यामुळे आपल्याला असं केलं जातंय.
हां, तो नवखा होता हां.
हा बोलला का तुमच्या तुमच्याशी तो कधी?
अ, नाही क- कधीच नाही बोलला.
किंवा कुठेतरी त्याला वाईट वाटतंय आणि त्याला
नाही, कारण का तो नवखा होता. पण म्हणून एखाद्याचं कोणी अपमान करू नये. म्हणजे इस्टॅब्लिश कलाकारांनी.
बरोबर. हं.
उलट तो नवखा होता तर त्याचा सीनही नव्हता. एक सीन त्याचा इंट्रोडक्शनचा आहे की निळूभाऊ पहिल्यांदा त्या गावामध्ये येतात एसटीतून उतरल्यानंतर आणि ते जातायत, तर वाटेत सायकलवरून जाणारा त्यांना सिद्धार्थ भेटतो आणि मग त्याच्याशी त्याचे डायलॉग.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या निळूभाऊंचा आणि त्याचा एकही सीन नव्हता. तो सीन मी लिहिला नंतर.
ओह! कारण त्याला काम करायचं होतं.
कारण का त्याला काम करायला मिळेल पुढे. आम्हाला मिळालं निळूभाऊंबरोबर काम करायला.
ओह!
पण ही जी न- नवीन जनरेशन आहे त्यांना कधी मिळणार?
बरोबर. हं. बरोबर.
आज त्याच्या अ, अ, काय कारकिर्दीत एक झालं ना, निळूभाऊंबरोबर त्याला काम करायला मिळालं.
बरोबर. हं, हं, हं.
सेम अ, भ- भरत जा जाधव, निळूभाऊंचा शेवटचा सिनेमा माझा लाडीगोडी, ज्याच्यामध्ये सुलोचना दीदींनी पण कमबॅक केला होता त्याच्यात.
हो. हो.
तर भरत जाधवच्या आई सुलोचना दीदी दाखवल्यात आणि वडील निळूभाऊ.
हं, हं.
तर भरत मला नेहमी म्हणतो की मला हे आयुष्यात नसतं मिळालं महेश मिळालं.
अच्छा. बरोबर. हं.
म्हणजे हे पैशात मोजता येण्यासारखं नाहीच आहे.
येण्यासारखं नाही. हं.
आणि भरत जाधव हा एकमेव आर्टिस्ट आहे मी आत्ता माझ्या ह्याच्यात बघितलेला, इतकं यश बघूनही कधीही य- यशाची आपण म्हणतो ना त्याला हवा डोक्यात गेलेली नाहीये.
नाही गेली. अजूनही त्यांचे पाय जमिनीवर आहेत.
म्हणजे पूर्वी जसं त्याची आणि आमची अ, ओ- म्हणजे माझ्याकडे दोन हजार मध्ये अफलातून माझी मालिका जेव्हा नुकतंच ते अल्फा टीव्ही सुरू झालं होतं.
सुरू झालं होतं. हां.
त्याच्यामध्ये त्याने अक्षरशः छोट्या एक दोन सीनसाठी कामं केलेली आहेत भरतने.
हं, हं, हं.
पाचशे रुपयामध्ये काम केलेले आहे. पण तो स्टार झाल्यानंतरही भरतच्या स्वभावात फरक पडला नाही. तो आहे तोच भरत जाधव आहे. म्हणजे माझ्याकडे जेव्हा जेव्हा काम केलं, कधी पैसे, अरे काय पैशाचं खूप झालेत का पैसे तुला, चल तारखा कोणत्या पाहिजेत वगैरे असं हे करून वन रूम किचनमध्ये पण त्याने म्हणजे त्या अ, बऱ्याचशा वन रूम किचनचं जेव्हा काही त्याचे सीन होते, अ, बाहेर आउटडोअर होते, तर तिथं कपडे चेंज करायलाही जागा नाही, कुठं हे करणार?
वाह! वाह! हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या गल्ल्यांमध्ये कुठेतरी आम्ही जायचो, दोघं तिघं थांबलेत, त्याच्यात त्याने पटकन कपडे चेंज केलेत आणि परत शूटला आलाय, असा तो भ- भरत.
हं. बरोबर.
पण माज हे काहीच अ, हे नाहीये त्याच्यामध्ये. म्हणजे पूर्वी जसा होता तसाच तो आहे.
तसंच.
म्हणजे मी बघितलं त्याचं प्लॅन फ्लोईंग बघितलं आणि लक्ष्याचं जे अ, बघितलं लक्ष्मीकांत बेर्डे यांचं.
आपण मराठी कलाकारांवर येणारच आहोत. पण याच चित्रपटाच्या वेळेला आता अशी पण एक सर्चिंगमध्ये बातमी येते ती म्हणजे मंगेश देसाई अ, आधी होते. अ, siddharthjadhav काम करणार होता त्या भूमिकेच्या अ, ती भूमिका आधी मंगेश देसाई करणार होता.
हं. हो.
पण त्यावेळेला त्याने अचानक एक्झिट घेतली आणि मग सिद्धार्थ जाधवची एंट्री झाली सिनेमामध्ये.
हो, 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 हो.
पण त्या पोस्टही व्हायरल झालेल्या त्यावेळेला त्याची आणि तुमची.
हो, झालं आता त्या पुलाखालून एवढं पाणी गेलंय.
<laughs> पण मग असं असतं ना, मग प्रश्न असा आहे माझा एक्झॅक्टली
<laughs> शेवटी बघ, अ, ज्यांनी माझे म्हणणं काय आहे, एकदा तुम्ही कमिटमेंट केली ना, अ, प्रणाली, मी आज तीस वर्ष इंडस्ट्रीत काम करतोय.
हां. हं.
माझं तू कोणत्याही आर्टिस्टला विचार, माझं कधीच कोणाबरोबर कॉन्ट्रॅक्ट झालेलं नाहीये.
हं, हं, हं.
नाहीतर हल्ली कॉन्ट्रॅक्ट साइन करतात, मी ही फिल्म करतो.
बरोबर.
माझ्या एका शब्दावर सगळे कलाकार आलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि एकदा शब्द गेला म्हणजे गेला. पैसे ठरले म्हणजे ठरले. बरेच जण मला कधीही नाही, म्हणजे तुमचं जे बजेट आहे ना त्याच्यात आपण हे करून, तर बरेच जणांना माहीत असतं ना कोण जेन्युइन आहे आणि कोण फसवण्यासाठी आलेले आहेत, कुठं पैसे बुडणार आहेत, असंही आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आयुष्यात काही नाही, शब्दाला किंमत देणार आहे.
बरोबर.
मग एकदा तुम्ही कमिटमेंट केले की मी या या तारखेला येतोय म्हटल्यानंतर मग ऐन वेळेला तुम्ही कसं कमिटमेंट हे करू शकता?
हं. बरोबर. पण असं काय घडलं होतं की मंगेशने एक्झिट घेतली? कारण मान्य केलं पिक्चर
नाही, तो माझा फिल्म अ, साठी तो हो म्हणाला होता आणि त्याला नंतर अ, दुसरी एक फिल्म मिळाली, मास्तर के मास्तर फिल्म सुसुरकरांची होती.
मला वाटतं संजय सुरकरांची? हां.
तर तो म्हणाला, सर मग तुम्ही तारखा ॲडजस्ट कराल का? मी म्हटलं माझ्याकडे निळूभाऊ वगैरे सगळे एवढे, संजय नार्वेकर एवढे सगळे आर्टिस्ट आहेत, मी कसं ॲडजस्ट करणार?
हं.
नाही, मग मला एक काहीतरी फिल्म सोडावी लागेल.
बरोबर.
म्हटलं तो तुझा निर्णय. मग त्यांनी ती माझी फिल्म सोडली. मग मी म्हटलं ॲडव्हान्स घेतलेले पैसे मला परत दे, यात काय मी चुकलो?
बरोबर.
तुम्ही कमिटमेंट मला माझे पैसे परत दिले पाहिजेत ना.
बरोबर. हं, हं, हं.
झालं. मग त्याच्यावर मग मी ते पोस्ट लिहिली होती, मग ते सगळं झालं, जाऊ दे.
हं, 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 हं.
असे खूप अनुभव घेतलेत मी,
हं. <chuckles>
अनुभव विकत घेऊन.
मला अ, एक आणखीन तुम्ही म्हणजे तुमचे पोस्टर
पण मला त्याच्याबद्दल खरं सांगू का, आता हे वाटत नाही, कारण का चला त्यातनं मी शिकत गेलो ना आणि माणसं कळत गेली.
बरोबर. हं. माणसं कळत गेली.